प्रश्न विचारले, सिक्युरिटी ब्रीच झाली आहे, त्याच्यानंतर संसद रत्न असलेल्या सुप्रिया सुळेंसमेत एकशे एक्केचाळीस जे खासदार आहेत त्यांचं निलंबन झालंय, कसं पाहताय आपण?
संसदेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन झालं. खरं म्हणजे निलंबन होणं हे काही नवीन आहे अशातलं नाही आहे, पण दोन खासदार, चार खासदार काही कालासाठी निलंबन होणं त्यांना शिस्त लावण्याच्या दृष्टिकोनातून आपण आतापर्यंत मान्य करतो. परंतु हे हुकुमशाही आहे, हे लोकशाहीची एक थट्टा आहे की ज्याचे एक संख्येने एक एक्क्याण्णव खासदारांचं निलंबन केलं जातं. याचा अर्थ असा आहे की सरकारला, सत्ताधारी पक्षाला विरोधी पक्ष नको आहे. विरोधी पक्ष जो टीका टिप्पणी करतो ते सरकारला सहन होत नाही आणि म्हणून विरोधी पक्षावर किरकोळ कारणासाठी एवढी कठोर शिक्षेची तरतूद किंवा कठोर शिक्षा त्या माध्यमातून देण्याचा हा प्रयत्न आहे.
सर, गिरीश महाजनांवर काल जे आपण आरोप केले त्याच्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की तुमची मानसिक स्थिती बिघडलेली आहे आणि तुमच्यावरच आरोप केलेले आहेत त्यांनी.
मी या ठिकाणी बसलेलो आहे, त्यामुळे माझी मानसिक स्थिती खराब आहे की चांगली आहे हे तर आता तुम्हीच ठरवू शकता. पण एवढं निश्चित आहे की गिरीश महाजन डिस्टर्ब झालेले आहे. मी त्यांना जे वारंवार प्रश्न विचारतो त्याचं ते उत्तर देऊ शकत नाही. मागे त्यांनी माझ्या आजाराविषयी एक स्टेटमेंट केलं की मी आजारी नसताना निव्वळ चमकेशगिरी केली किंवा सहानुभूती मिळवण्यासाठी केली. त्यावेळेस मी त्यांना चॅलेंज केलं होतं की तुमच्यामध्ये दम असेल तर माझा आजार खोटा आहे सिद्ध करून दाखवा, आणि मी जर खोटा ठरलो तर मला जोडे मारायला या, आणि जर खरं ठरलं तर तुम्ही जोडे मारायला तयार व्हा. पण अजूनपर्यंत गिरीश महाजन जोडे मारायला माझ्यासमोर काही आलेले नाही आहे. नुसतं बडबड करत राहायचे आणि त्यांना या ठिकाणी हे करत राहायचं. मी वारंवार म्हटलेलं आहे की गिरीश महाजन एक सर्वसामान्य पेन्शनर शिक्षकाचा मुलगा आहे जो भाड्याच्या खोलीमध्ये जामनेर शहरामध्ये राहत होता. आता कोट्यावधी रुपयाची मालमत्ता आली कशी? एवढ्या मोठ्या गाड्या घोड्या जावायचे एवढे हे मुलींचे एवढ्या मोठ्या प्रमाणावर मालमत्ता कशी जमली या दहा वर्षामध्ये? दहा वर्षापूर्वीची स्थिती काय होती, दहा वर्षामध्ये कशी जमली, याची अँटी करप्शनकडून चौकशी करा. सरकार असल्यामुळे ते चौकशी करायला तयार नाही. मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार प्रकाराचे प्रकरणं मी काढले आहेत, त्या गैरव्यवहाराच्या प्रकरणाला सरकारकडून उत्तर दिलं जात नाही. आणि मग हे सारंचं सारं जे आहे ते प्रकरणं दडपण्यासाठी जे मी काल आरोप केले होते की बॉम्बस्फोटातील आरोपी आणि दहशतवादी संघटनेशी संबंधित असलेल्यांच्या बरोबर यांचे फोटो प्रकाशित झाले, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी दिशाभूल करणारं उत्तर दिलं. वास्तविक पाहता ते लग्न जे होतं ते एका मुस्लिम समाजाच्या प्रमुख माणसाकडे नव्हतं. त्या ठिकाणी जे पत्रिका दिली होती आधी ती पत्रिका वेगळी होती, नंतर रात्री खाली चौकशी सुरू झाली, पत्रिका वेगळी आली, अशी माझी माहिती मला मिळाली होती किंवा वर्तमानपत्रात तशी माहिती आली होती. म्हणजे उत्तर चुकीचं द्यायचं आणि अशा लोकांना त्या ठिकाणी पाठीशी घालायचं हे काम सरकारच्या माध्यमातून होतं आहे. आणि गिरीश महाजन या संदर्भामध्ये अत्यंत फ्रस्ट्रेट झालेलं आहे, कारण त्यांचे हळूहळू सगळे प्रकरणं बाहेर यायला लागलेलं आहे. मी तर काय वैफल्यग्रस्त असलो काय चांगलं काय, माझ्या प्रश्नांचे उत्तर द्यावे एवढंच माझी अपेक्षा आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, सुप्रिया सुले जो संसद रत्न रहे, एक सौ इकतालीस सांसदों को निलंबित किया है सुरक्षा को लेकर सवाल पूछने पर।
देखो, संसद के इतिहास में पहली बार ऐसा हुआ है कि जो कोई अपोजिशन में बोलेगा उसको निलंबित कर देते हैं, उसको सस्पेंड कर देते हैं. पहली बार एक सौ इकतालीस सांसदों को निलंबित करने की पहली स्थिति आई है. अभी तक तो दो चार सांसदों को निलंबित करते थे और बाद में दो चार दिन बाद, दो चार महीने बाद उनको फिर से काम पर लेते थे. ठीक है, डिसिप्लिन लाने के लिए ऐसा करना पड़ता है. पर अभी के बात ऐसे है कि सरकार को लोकशाही होना नहीं है, लोकशाही के अवरोध में ये काम कर रहे हैं. और यहाँ जो देख रहे हैं कि जो सरकार के विरोध में बोलेगा उसको सस्पेंड कर रहे हैं. मतलब क्या चल रहा है? हुकुमशाही के वार चाल है, डिक्टेटरशिप चल रही है. यहाँ बोलने के लिए जब मना कर रहे हैं तो संसद काय किस काम के लिए वो बोलना है. सरकार की भी मानसिकता ऐसी होना चाहिए कि टीका टिप्पणी कितनी भी हो उसको उत्तर देना चाहिए, थोड़ा सहना चाहिए. पर थोड़ी थोड़ी घटनाओं के आधार पर अगर सबको निलंबित कर देंगे तो मुझे लगता है कि अपोजिशन को ख़त्म करने का ये प्रयास दिख रहा है.
आज आर एस एस की जो शिविर के तो आमदार गए नहीं, वहाँ पे ये कहा गया कि कास्ट बेस्ड सर्वे के खिलाफ आर एस एस है. क्या आपको लगता है महायुति के सभी गट इसको मानेंगे?
देखो, अजित दादा पवार तो पहले से भी आर एस एस से कोई संबंधित नहीं थे. उन्होंने कभी आर एस एस का समर्थन भी जिंदगी भर में कभी किया ही नहीं. और इसलिए आर एस एस के शिविर में जो आज बुलाया गया आर एस एस के मेंबर्स ऑफ पार्लियामेंट और हमारे आमदारों को, उसमें वो नहीं गए. अब इसमें ये बात है कि जात निहाय जनगणना के लिए कुछ आर एस एस की चर्चा हुई और उन्होंने विरोध किया, ऐसी बातें सामने आई है. पर अधिकृत रूप से राष्ट्रीय स्वयं संघ ने इसके बारे में कोई पुष्टि नहीं की. जब तक कि आर एस एस अपनी भूमिका स्पष्ट नहीं करते तो उसमें मत व्यक्त करना भी ठीक नहीं है. पर सरकार ने अपनी भूमिका बार बार ये जाहिर की कि हम जात निहाय जनगणना कर सकते हैं, जैसे कि बिहार में जात निहाय जनगणना हुई है. नाइनटीन थर्टी वन में पहले जात निहाय जनगणना देश में हुई थी. उसके बाद में हमारे राज्य में नाइनटीन फिफ्टी वन में जात निहाय और समाज निहाय जनगणना की शुरुआत हुई थी. उसके बाद में आज तक जात निहाय जनगणना Maharashtra में नहीं हुई. और इसलिए हमारी भी ये मांग रही है कि सही में कौन सा समाज कितनी संख्या में है, ओ बी सी समाज कितनी संख्या में है, एस सी समाज कितनी संख्या में है, एस टी समाज कितनी संख्या में है. ओ बी सी समाज आज सत्ताईस परसेंट पकड़ते हैं तो सत्ताईस परसेंट के ऊपर हमारा कहना है कि जो भी जनगणना होगी उसमें पचास परसेंट के ऊपर ओ बी सी होगा या और भी समाज बढ़ते गए हैं. तो इस जनगणना के आधार पर नया कानून बना के नई सहूलत उनको देना चाहिए. इसलिए जात निहाय जनगणना होनी चाहिए, हमारी भूमिका है. आर एस एस की क्या भूमिका है उस पर बात तो मैं नहीं कर सकता, पर सरकार से हमारी ये मांग रहेगी.
Thank you.